मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे साडेनऊ झालेले आहेत आणि आपण fishing ला आलेलो आहोत. आपला सेटअप मी बनवून आणला आहे आज. बनवून म्हणजे रेडी पोझिशनमध्ये आहे तो, फक्त ते उघडायचं आहे. टेलिस्कोपिक रॉड आहे आपला आणि बेट आपल्याकडे आज डेड बेट आहे, झिंगा. तिकडे ते दोन मित्र आहेत आपले, खूप मोठे आहेत आपल्यापेक्षा, ओळख झाली आहे त्यांची. त्यांना मी आता विचारलं तर बाईट आहे म्हणून सांगतायत ते. बघूया आपल्याला काय बाईट मिळतो, बघूया. सेटअप मित्रांनो आपला हा ओकुमाचा टेलिस्कोपिक रॉड आहे, सात फूट. त्याला हे पेअर केलं आहे रीळ ओकुमाचं, फ्युअल स्पिन आणि सिंगल हुकचा सेटअप आहे हा. जे नवीन व्ह्युअर आहेत त्यांच्यासाठी, जुने आहेत त्यांना माहिती आहे. इथे स्विल आणि इथे हे वेट आणि ही लाईन आहे, ही ब्रेडेड लाईन आहे. झिंगा मित्रांनो मोठी आहे ही, ही इथूनच घेतली होती मारवेवरून. पहिली कास्ट कुठे करू, कुठे करू, इकडे करू की इकडे करू? इथे करूया. येस, बघूया आपल्याला बाईट मिळतो काय, बघूया. येस, बाईट दिला, पण प्रेमाने पप्पी दिली. येस, कोई तो है. <laughs> हे बघा काय ते.
छ्या, आईला कोण आहे काय कळत नाही. कोण आहे हा? बारका मासा आहे, मला वाटतं सुळा असणार, पण सुळा एवढ्या हळू हळू नाही मारत. मगाशी मित्रांनो हुक मोठा होता, मी बारीक लावला आहे आता, कारण बाईट आहे पण तो बारीक आहे. थोड्या वेळाने तिकडे मोठा हुक वा-, वापरू आपण परत. हे बघा, टाकल्या टाकल्या खातोय. हा गरंगाटा आहे काय? गेला वाटतं खाऊन. कोण आपल्याबरोबर खेळतोय प्लेईंग इलेवन? मायला. येस, लागला. कोण आहे बघूया. त्याच्या आईला हा गरंगाटा आहे. <laughs> बहुत खेला अपने साथ ये. हमरे आईच्या गावात फडफडतोय फडफडतोय. इथे पाणी जमा झालंय का कुठे? नाही. जाऊ द्याला रिलीज करूया. गेला गेला. मित्रांनो, गरंगाटे नको आहेत आपल्याला, लहान आहेत ते, त्यांच्याबरोबर खेळण्यात काय अर्थ नाही. आपण समोर जाऊन बघूया काय कंडिशन आहे ती त्या बाजूला.
काय मासे खातायत? सुळे आहेत काय? मुडदुसा?
हा, मग सगळे मिक्स आहेत.
नाही, मुडदुसे पण आहेत.
रॉक हा तीन आहे.
हा, तेच बारीक खातायत. मित्रांनो, मुडदुसा मासा आहे तो. इथे मुडदुसे लागत आहेत, त्याला मुडदुसा बोलतात. सुळा मासा, लेडी फिश आणि टेस्टी मासा असतो. मित्रांनो, हे बेट त्याला परफेक्ट आहे आणि आपण त्यांच्याकडनं घेतलं आहे. याच्यावर नक्की बाईट होईल आपल्याला आणि काहीतरी लागेल, बघूया. हुक पण मी बारका लावला आहे, हा बघा. हो हो, ज्या पद्धतीचे मासे आहेत त्या पद्धतीचा सेटअप बनवला तर जास्त फायदेशीर ठरतो. मित्रांनो, खरवट लागलाय आणि निघेल निघेल हा मासा, त्यांना देऊया आपण. त्यांनी दिलेल्या बेटवर लागलाय तो. ठीकठाक आहे साईज. खरवट हवा आहे, खरवट. मित्रांनो, हे बेट्स पण खूप उपयोगी पडते. ह्याच्यावर मोठी तांब पण लागू शकते, असं काय नाही. आणि सर्व प्रकारच्या माशांसाठी हे चांगलं बेट आहे. म्हणजे लहान तोंडांचे जे मासे आहेत ते मोठ्या बेटवर बाईट देत नाहीत, पटकन कुरतडून खातात. पण अशी जर कोलमी असेल किंवा लहान बेट असेल तर ते पटकन उचलतात. मित्रांनो, <laughs> अजून एक खरवट लागला आहे आपल्याला, पण याची साईज छोटी आहे आणि ते गेले तर त्यांना दिला असता. रिलीज करू याला. एकदम लहान साईज आहे.
मासा मित्रांनो लागलाय. मला वाटतं हा सुळा असणार, तर गेला वाटतं, काय कळत नाही. हाय हाय, आणि हा सुळा आहे. <laughs> मोठा बेट लावलं की मित्रांनो हा मासा लागणार नाही. हे बघा, याचा हा जो याचं तोंड आहे लहान असते, त्याच्यामुळे लहान बेट लावायचं. सोडूया, लहान साईज आहे. मित्रांनो ऊन नाही आहे म्हणून मी थांबलो आहे आणि आपला रस्ता बंद होणार होता जायचा तिकडचा. तीन वाजेपर्यंत थांबावं लागेल, त्यापेक्षा आपण निघूया असं वाटतंय मला. आणि जेटीवरून बघूया काय मिळते काय. दोन वाजता निघायचं आहे मित्रांनो, एक तास बाकी आहे आपल्याकडे. आणि इथे काय लागते बघूया. इथे शक्यतो लागणार ते कॅटफिश आणि ईल मासे, वाम मासे. मासा मोठा आहे हा, काहीतरी कॅटफिश आहे हा. आणि हा चांगल्या साईजचा आहे. <laughs> बापरे, हो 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 हो, हा जम्बो कॅटफिश आहे. मगाशी मी बोललो इथे कॅटफिश लागतात आणि बिग साईज आहे हा. तुम्हाला दाखवतो. आईच्या गावात थांब रे.
<laughs> हा बघा, याची साईज बघा, गुड साईज. आणखीन लागतील इथे, त्याला ठेवूया. फिश लागलाय, अशी पण साईज चांगली आहे. <laughs> अच्छा गावात. <laughs> दोन कॅटफिश लागले तिथे मोठ्या साईजचे. तिकडे मित्रांनो खूप लहान लहान मासे मिळाले आपल्याला आणि इथे कॅटफिश पकडलेत आपण. तर लाईनवर कोणतरी आहे. मायला परत कॅटफिश लागलाय वाटतं आणि हा पण चांगल्या साईजचा आहे. हो हो, अच्छा गावात.
<laughs> बापरे बापरे बापरे. मित्रांनो, ह्याची साईज बघा चमाईला. येस, हुक तर आपण काढलाय आणि ची साईज बघायची. हो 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 हा माझा हात आहे. उई. आरामदायी fishing आहे. तिथे रॉड लावला आहे मी. ना स्ट्राईक देण्याची गरज आहे ना धावत जाऊन बघण्याची गरज आहे. हे बघ, आईच्या गावात! हा कोण आहे मित्रांनो? हा नक्की कॅटफिश नव्हता. कॅटफिश एवढ्या जोरात स्ट्राईक मारत नाही. काय बोलत होतो मी? आरामाची fishing आहे. <laughs> च्या गावात हा कॅटफिश नव्हता. कॅटफिश तिथेच बसतो आणि टोचतो. आईच्या गावात कोण होता काय माहिती. मी म्हटलं रॉडच घेऊन जातो का काय. कॅटफिश मगाशी तीन लागले म्हणून मी आरामात रॉड ठेवला. शूट झाला आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवायला मजा येईल, मला पण बघायला मजा येईल. पण एक चांगला मासा कुठला तरी गेला आपला.
लाईनवर परत कोणतरी आहे आणि हा कॅटफिश आहे बहुतेक. येस येस, हो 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 हो, घाई केली घाई केली घाई केली. हे बघा काय केलं त्याने. मित्रांनो, अजून एक मासा लागलाय आणि हा पण कॅटफिशच आहे आणि चांगली साईज आहे याची पण. तुम्ही बघाल तर दाबतोय खाली. गावात चार मोठ्या मोठ्या कॅटफिश पकडलेत आपण. आणि पकड आणलेल्याचा फायदा एकच झाला आहे की हुक आपण काढू शकलो, पण हा नाही काढता येणार. रे हुक मित्रांनो निघाला. चार चांगल्या साईजचे कॅटफिश आपल्याला मिळालेत. मित्रांनो निघूया. इथे मी मारलाय आणि मजा आली पण इकडे आल्यानंतर. कॅटफिश लागले पण मोठी साईज आहे. हे बघा इकडे ठेवलेत मी. आणि तो मध्ये काय होता काय माहिती, थोडं जोरात ओढला होता. आणि त्या बाजूला आपल्याला लहान मासे लागले होते. थांबलो मित्रांनो कारण वातावरण ढगाळ आहे, ऊन बिलकुल नाही आहे, थोडंसं मध्ये आलं होतं म्हणून थांबलो, नाही तर थांबलो नसतो. आणि आता निघूया. हे बघा साईज बघा, हा माझा हात आहे.
हे शेवटचं बघूया इथे मारला इथे काय याच्यावर बाईट मिळतो आहे का आणि पॅकअप करूया, बॅग भरूया आपली. अशी ऑलरेडी बॅग भरलेलीच आहे. पक्कड घ्यायची राहिली.